गुलाबी जॅकेटवर सुनेत्रा पवारांनी दिलेलं पांढरं गुलाब लावून अजितदादांची स्वारी नगरच्या दौऱ्यावर रवाना. राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांचा पासष्टावा वाढदिवस आहे. अजितदादा त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी घरी राहून हारतुरे न स्वीकारत बसता अहमदनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर जाणार आहेत. ajitpawar यांच्यावर आज सकाळपासूनच वाढदिवसाच्या शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. मात्र आज घरातून बाहेर पडण्यापूर्वी ajitpawar यांच्या पत्नी आणि राज्यसभा खासदार सुनेत्रा पवार यांनी अजितदादांना गुलाबाचं फूल दिले. हेच फूल जॅकेटवर लावून ajitpawar नगरच्या दौऱ्यासाठी रवाना झालेले आहेत. ajitpawar यांनी ट्विट करून सुनेत्रा पवार यांनी दिलेल्या खास भेटीबाबत सर्वांना सांगितलं. मी राज्याचा गाडा हाकत असताना आयुष्यभर माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेल्या माझ्या अर्धांगिनीने गुलाबाचं फूल देऊन मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, असं ajitpawar यांनी म्हटलंय. एरवी ajitpawar हे त्यांचं वैयक्तिक आयुष्याविषयी फारसं बोलताना दिसत नाहीत. मात्र आज पहिल्यांदा ajitpawar आणि सुनेत्रा पवार यांच्यातील केमिस्ट्री जाहीरपणे दिसून आली. ajitpawar यांच्या पक्षाच्या प्रसिद्धीचं काम पाहणाऱ्या कंपनीने अलीकडेच राष्ट्रवादी काँग्रेससाठी एक रणनीती निश्चित केली होती. त्यानुसार महिला मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी गुलाबी रंगाचा वापर वाढवावा असा सल्ला कंपनीने दिला. त्यानुसार राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यक्रमांमध्ये गुलाबी रंग आता ठसठशीतपणे दिसू लागला आहे. त्याचाच एक भाग म्हणून ajitpawar गुलाबी रंगाचे जॅकेट परिधान करत आहेत. त्यानंतर आता अजितदादांनी पहिल्यांदा सुनेत्रा पवार आणि त्यांच्यातील केमिस्ट्री जगासमोर आणली आहे. ajitpawar आणि सुनेत्रा पवार यांचा हा फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसत आहे. Bureau report, S B N Marathi, Ahmednagar.